बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच जय महाराष्ट्रची एक विशेष बातमी. तुम्ही काय खावं, केव्हा खावं, खाणं केव्हा विकत घ्यावं किंवा घेऊ नये या बाबतीत महापालिका लुडबुड करायला लागल्यात. राज्यातल्या काही महानगरपालिकांच्या आयुक्तांनी स्वातंत्र्य दिनाला मांस विक्री बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. आता पालिकांचा निर्णय किती योग्य किती अयोग्य हा एक वेगळा चर्चेचा मुद्दा आहे. पण त्याआधी हे सगळं सुरू कसं झालं याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
15 ऑगस्टला मटण खायचं की नाही, मांस मच्छी खरेदी करायची असेल तर निर्णय घ्यायचा कुणी? आता तुम्ही म्हणाल, हे काय प्रश्न आहेत का? आम्ही केव्हा काय खायचं हे कोण ठरवणार? ते आम्हीच ठरवणार, असंच ना? पण तसं नाहीये. तुम्ही मांसाहार केव्हा करायचा हे आता तुमच्या महानगरपालिका ठरवणार आहे. आणि याची सुरुवात केली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं. या महानगरपालिकेनं आदेश जारी करत 15 ऑगस्टच्या दिवशी मांस विक्री बंद करत असल्याचं जाहीर केलं आणि तिथेच वादाला तोंड फुटलं. मागोमाग आणखीन काही महानगरपालिकांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या या निर्णयाची री ओढली. आता मांस विक्री बंदीचा आदेश देणाऱ्या राज्यातल्या महानगरपालिका कोणकोणत्या आहेत त्याची यादी जरा बघा. नाशिक महानगरपालिका, मालेगाव महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, अमरावती महानगरपालिका, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि इचलकरंजी महानगरपालिका. या महानगरपालिकांनीही चिकन मटण विक्री बंद ठेवण्याचे आदेश जारी केले. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेनं एक पाऊल पुढे टाकलं आणि 15 आणि 20 ऑगस्टला कत्तलखानेही बंद ठेवण्याचे आदेश दिले.
छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर गेले, ते काय वरण भात तूप खाऊन त्यांचे मावळे लढत होते का? ते मांसाहारच करत होते चांगल्या प्रमाणात. पेशवे सुद्धा मांसाहार करत होते, बाजीराव पेशवे. त्याशिवाय युद्धावर लढता येत नाही. आता सीमेवरचं सैन्याला सुद्धा मांसाहार करावाच लागतो ना. वरण भात तूप पोळी खाऊन, श्रीखंड पुरी खाऊन नाही युद्ध लढतायत. तुम्ही महाराष्ट्राला नपुसंक करता, नामर्द करताय. देवेंद्र फडणवीस, हे फतवे मागे घ्या. तुम्ही मराठी माणसाची संस्कार आणि संस्कृती खतम करताय.
आम्ही ह्याचा कडकडून विरोध करू. ह्याच्यात 15 ऑगस्ट व्हेज खा किंवा नॉनव्हेज खा हे सांगण्याचा अधिकार ह्या महानगरपालिकेनं नाही, आयुक्तांना बिलकुलही नाही. लोकांनी काय करावं, काय नाही करावं, काय खावं, काय नाही करावं, काही नाही खावं हे त्यांना सांगण्याचा अधिकार नाही. आम्ही जाहीर आवाहन करतोय की ज्यांना नॉनव्हेज खायचं त्यांनी खावं. ह्याच्यात व्हेज नॉनव्हेज हा वादच नाहीये. अनेक लोक व्हेज खातात ना, त्यांना विरोध नाहीये, पण जे नॉनव्हेज खातात, जे आमच्यासारखे लोक नॉनव्हेज खातात, आमचे अगदी पाहिलं तर कल्याण डोंबिवलीमध्ये जे आमचे आगरी कोळी बांधव आहेत ते काय करणार त्या दिवशी? आणि हे तुम्ही काय आमच्यावर व्हेजिटेरियनिझम लादताय? आमच्या राज्यात येऊन आमच्यावर तुम्ही लादताय?
विरोधकांनी या मुद्द्यावर सरकारला सवाल केले. मग बंदीचा हा निर्णय 1988 साली शंकरराव चव्हाण हे मुख्यमंत्री असताना घेण्यात आला होता असा दावा पुढे यायला सुरुवात झाली.
हा निर्णय आता जो काही 15 ऑगस्ट रोजी कत्तलखाने बंद ठेवण्याचा निर्णय जो काही आहे तो आताच सरकार घेत नाहीये. 1988 साली ज्यावेळेस शंकरराव चव्हाण होते त्यावेळेस हा निर्णय घेतला गेला होता, त्यावेळेस GR काढला गेला होता आणि त्यानंतरचे जे काही मुख्यमंत्री आले शरद पवार साहेब, त्यांनी त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं होतं, तेच आता सुरू आहे, बाकी काही नाही. आता जे काही राजकारणी आदित्य ठाकरे आणि त्या राष्ट्रवादी Congress शरद पवार जे नेते जे काही आरडाओरड करत आहेत ही केवळ राजकारणा हेतू करत आहेत, राजकारण्यांवरती सरकारवरती ते नाहक आरोप करत आहेत, बाकी काही नाही.
एका मागोमाग एक महानगरपालिका या निर्णयाचे आदेश काढत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मात्र या निर्णयांना स्पष्ट विरोध दर्शवला.
महत्वाच्या शहरांच्या मध्ये तर अनेक जाती धर्माचे लोक राहत असतात आणि ही लोक राहत असताना मी मगाशी जसं सांगितलं, भावनिक मुद्दा असेल तर एक वेळ त्या दिवसापुरती बंदी किंवा आणखी काही काळापुरती बंदी घातली तर लोक एक्सेप्ट करतात. परंतु तुम्ही आता महाराष्ट्र दिनाला, 26 जानेवारीला किंवा 15 ऑगस्टला अशी जर बंदी घालायला लागला तर उलट अवघडच आहे.
आता हा सगळा वाद चिघळतोय असं दिसल्यावर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या उपायुक्तांनी पुढे येऊन सारवासारव करायला सुरुवात केली. वेळेची गरज लक्षात घेता त्यावर कधी कधी काही निर्बंध लादले जाऊ शकतात, पण शहरं सर्वसमावेशक करण्याच्या अनुषंगानं प्रयत्न होत असताना महानगरपालिकांची लोकांच्या ताटात होणारी ही लुडबुड सहज मान्य करता येण्यासारखी नक्की नाहीये. Bureau report, Jai Maharashtra.